नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण आपल्या पोल्ट्री फार्मवर आलो. त्याच्यानंतर आम्ही काही वेळाने आल्यानंतर थांबला, साफसफाई केली. तुम्हाला तर माहितीच आहे आपण साफसफाई केल्याशिवाय कोणतेही काम करत नाही म्हणून. तेव्हा आमच्या गावातील एक व्यक्ती आले आणि ते म्हणत होते की बापा याच्यामध्ये काय फायदा आहे तुझं, आणि असं किती करणार आहे? एका कोंबडीला चार महिने लागतात किंवा सहा महिने लागतात मोठे व्हायला. सहा महिन्यानंतर विकणार आहे तू, त्याच्यामध्ये तुला काय प्रॉफिट मिळणार आणि कोंबडी पण कोण घेणार आहे गावरान कोंबडी? तर मित्रांनो हा को हा प्रश्न त्यांच्याच मनात नाही, हा बहुतसे लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो. तर मित्रांनो या प्रश्नाचे आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. त्याला म्हटलं आहे की आज तू आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब कर आणि तो आपला व्हिडिओ पाहून घे, आपण त्याच्यामध्ये काय फायदा असतो. तर मित्रांनो एक गावरान कोंबडीचं अंड आणि बॉयलरचे म्हणा किंवा बदकचे म्हणा, हे पाच अंडे तर एक गावरानचं अंड असतं. म्हणजे त्याच्यात जे प्रोटीन, मल्टीव्हिटॅमिन जे काही आहेत, vitamin C, A B C जे आहेत ते ते पाच अंडे मिळून हा एक अंडा आपला काम करत असतो. तर याच्यामध्ये एक अंडा आपल्याला मार्केटमध्ये हा पंधरा रुपये ते वीस रुपये मिळून जाते गावरानच्या, आणि तो असते सात आठ रुपये मिळत असते. तर पाच अंड्यांची आणि एका अंड्याची किंमत बघा, सेम टू सेमच असते, पण विटॅमिन जास्त असते याच्यामध्ये आणि हे शरीराला चांगले असते. ते म्हणजे औषधीने म्हणजे औषधी देऊन अंडे टाकवण्यास भाग पाडल्या जाते आणि हे कसे आहेत, हे नॅचरल पद्धतीने केले जाते. आणि ते कसे आहेत, लेअरचे खाद्य देऊन बनवलेले पक्षी असतात आणि हे पक्षी असतात गावरान किंवा पहा काही पालापाचोळा, काही अळी मुंगी माकोळा, किडे माकोळे सगळं खाऊन किंवा हिरवा गवत किंवा कोणताही हिरवा खाद्य खाऊन हे मोठे झालेले असतात. तर मित्रांनो हा असतो त्यांच्यामधला फरक. आणि गावरानच्या असं असते की बाबा जी बॉयलर कोंबडी असते ती शंभर ते एकशे वीस रुपयाला मिळून जाते आणि हे चारशे पाचशे रुपयाला मिळते. आता तुमच्या एरियामध्ये किंवा तुम्ही जिथं असता तिथं काय रेट असते ते मी नाही सांगू शकत, पण आमच्या इकडे एक गावरान कोंबडी जी असते ती चारशे ते पाचशेच्या बीचमध्ये दिल्या जाते. कोंबडं पण तसंच आहे, सातशे आठशे रुपयांना जाते किंवा कोणी नगाना जाते, तर ते वेगळं विषय आहे ना. आणि आपण बोधचा व्हिडिओ, मी पण एक व्हिडिओ बघितला होता असाच, मी यूट्यूबवर खेळत असताना एक माझ्यासमोर व्हिडिओ आला की तुम्ही दहा कोंबड्यांपासून तीस लाख रुपये कमवा म्हणून. मी तो व्हिडिओ बघितला, त्याने म्हटलं की तुम्ही दहा कोंबड्यांपासून सुरुवात केली, एक कोंबडी पंधरा पिल्ले काढते, तर समजा आपण दहा जगले म्हटला तर म्हणते पहिल्या सहा महिन्यामध्ये तुमच्याकडे हजार पक्षी होतील.
नाही शंभर पक्षी होतील. मग त्याच्यानंतर पुढच्या सहा महिन्यामध्ये हजार होतील, मग त्याच्या सहा महिन्यामध्ये दहा हजार होतील, मग एक लाख पक्षी होतील. त्या व्यक्तीने असे सांगितलं की बाबा तुम्हाला दोन वर्षामध्ये एक लाख पक्षी होतील. तर एक लाख पक्षी जरी पकडला आपण आणि एक पक्षी जरी आपण तीन हजाराच्या तीनशे रुपयाचा जरी पकडला तर मग ते तुमचे तीन लाख रुपये होऊन जातील किंवा तीस लाख होतील. हो, तुम्ही म्हटलं तो बरोबर आहे की बाबा तुम्ही दहा पक्षापासून सुरुवात केल्या तर शंभर पक्षी तयार होतात, पण त्याच्यामध्ये मेल फिमेल पण असतात ना, हे त्यांना नाही सांगितलं ना व्हिडिओमध्ये. त्याचं कारण काय, त्यांना आपले व्ह्यूज वाढवणे किंवा आपले सबस्क्रायबर वाढवणे असतात. हे असे भोंगळ कारभार करून काहीही अर्थ नाही आहे, कारण की आपल्या साध्या सुध्या जनतेला हे असे म्हणजे बुद्धू बनवून किंवा लुबाडून त्यांच्या काहीही नाही होणार आहे. आणि हे समजदार व्यक्ती हे समजून घेत असतात. आता एखादे व्यक्ती असे असतात की त्यांना समजत नाही, ते वेगळं दिसते, त्यांना पण समजेल. त्यांना जरी जेन्युइन व्हिडिओ मिळाले किंवा ओरिजिनल माहिती देणारे जरी यूट्यूब चॅनल मिळाले तर त्यांना पण माहिती होईल ना की काय काय प्रोसेस असते म्हणून. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य असाच की जे यूट्यूबवर पोल्ट्री फार्मचे व्हिडिओ टाकतात किंवा गावरान कोंबडी कुक्कुटपालनाचे व्यवसाय व्हिडिओ टाकतात, त्याच्यामध्ये माहिती पण खरोखर सांगतात ना ते, पण अशी पूर्णपणे खरोखर सांगत नाही. त्याच्या कारण म्हणजे कसं आहे की बाबा आपला माल विकलेला पाहिजे. ते सांगतात का बाबा तुम्हाला महिन्याला एवढा खर्च आहे, चार महिन्या एक महिन्यामध्ये तुम्ही दहा हजार रुपये गुंतवा आणि एक लाख रुपये तुम्ही व वर्षाला कमवा. ते फक्त म्हणण्यायोग्यच शक्य असते. आता आम्ही पण तर स्वतः माझ्या मित्रानं पण एक पोल्ट्री फार्म केलं होतं, त्यानं म्हणजे असं कर्ज काढून केलं आणि तो बर्बाद झाला त्याच्यामध्ये. त्याला उद्देशूनच मी हा एक म्हणजे प्रोजेक्ट तयार केला. आता मी पण सेट तयार केलं तरी पूर्ण टोटली सेटचा खर्च मला पंचावन्न आला, पण ती मी केलेला अगा आगाऊ खर्च केलेला होता म्हणून तेवढा आला. पण मला जास्ती नाही पण तीस हजार रुपये पोल्ट्रीच्या सेटला खर्च आला. ही जाळी वगैरे लावला त्याच्यात पाच पाच एक हजार रुपये तर गेलेच जवळपास, पण तेवढे नसतील गेले, पण आपण एक अंदाज पकडू. तर माझ्या पोल्ट्री फार्म चालू झालं म्हणजे सेटची तयारी आणि कंपाऊंडची ही ही झाली पस्तीस हजारमध्ये पकडून घेऊ. आणि माझ्याकडे घरच्याच कोंबड्या होत्या, त्याच्यामुळे मला तर काही खर्च आलाच नाही पक्ष्यांमागे. तर आता जरी तुम्ही चालू केलं तर तुम्हाला खर्च किती येईल तुम्ही त्याचा अंदाज बांधून घ्या. आपण जरी दहा कोंबड्यांपासून सुरुवात म्हटलं तरी चाळीस हजार रुपये तुम्हाला मिनिमम खर्च आहे. त्याच्यामध्ये दहा हजार रुपये तुम्हाला तर खर्च असा आहे की बापा तुम्ही हा करणे तो करणे असं करणे तसं करणे, हा माल घेणे तो माल घेणे. आता मी घरचा माल लावला म्हणून मला थोडा खर्च कमी आला.
तसं तुम्ही जरी ॲडजस्ट केला आणि खर्च कमी आल्यामुळे तुमचे काही पैसे पण वाच वाचतील. तुम्ही घरच्या म्हणजे बेस्ट वेस्टपासून बेस्ट बनवण्याचा प्रयत्न करून घ्या तुम्ही. आता आपण ते चारा खाण्यासाठी सावलीसाठी म्हणून आम्ही बनवलं होतं. आमचे एक छोटंसं ट्राय होता, आम्ही काऊन केलं तयार. आपल्याकडे हा बघा नारळाचं झाड होतं, त्याच्यापासून एक फां म्हणजे ते फांदी तोडली होती, त्याच्यामुळे आपण ती एक झाप बनवली. त्याच्याखाली एक खाद्याचा डब्बा बनवला आहे. आपण फीडर वगैरे तर घेतला नाही, काऊन तर आपल्याला माहिती होतं की फीडरमध्ये खाण्याची सवय नसते यांना, वेड लागते, म्हणून आम्ही हे छोटेवाले ड्रिंकर फीडर तयार केले होते. आणि तो तेलाच्या डब्याचा आपण एक म्हणजे वाटं बनवलं होतं किंवा एक म्हणजे खाण्यायोग्य किंवा असं समजून घ्या तुम्ही, तो आम्ही बनवलं होतं. त्याच्यामध्ये काय फायदा झाला की आपले पैसे पण वाचले. आपण वाचवायचे काम करायचे ना, कारण की जेव्हा आपण नवीन कारभार चालू करतो किंवा नवीन व्यवसाय चालू करतो तेव्हा भांडवल जास्त असते. निम्म्या वेळात म्हणजे जास्त भांडवल आपल्याला खर्च करावे लागते आणि ते पैसे लवकर निघत नाही, कारण की गावरान पक्षी आपण पाळत आहोत. मी दोन वर्ष झाला आपल्या घरीच मी म्हणजे प्रॅक्टिस केल्यासारखी केला त्यांना रोगराई किंवा जे काही आहेत ते बघण्यासाठी म्हणून, किंवा किती खर्च येणार काय येणार हा बघण्यासाठी म्हणून मी केला होता. ते आम्ही अनुभव घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही हे समोर पाऊल घेतलं. आम्ही सेटची तयारी तर एक वर्षा पहिलेच केलं होतं, पण आम्ही माल टाकला नाही. काहून तर आपल्याकडे तेवढी भांडवल नव्हती. आपण म्हणजे एक कमी पैशामध्ये चालू करण्याचा प्रयत्न केला होता आणि जेन्युइन माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि करतच आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जे यूट्यूबवर व्हिडिओमध्ये सांगण्यात येतात का तुम्ही पोल्ट्री फार्म करा त्याच्यामध्ये तुम्हाला लाख रुपया महिना मिळेल, ते असं आहे, असं नाही की शक्य नाही आहे म्हणून. पण तुम्ही ज्या ज्या म्हणजे शून्यातून चालू करत आहात तर तुम्हाला शून्यातून चालू केल्यानंतर पहिल्यांदा एकच येणार आहे, डायरेक्टली शंभर तर येणार किंवा पन्ना पन्नास असे येणार नाहीच आहेत, एकच येणार आहे तुम्हाला. तर तुम्ही दहा पक्षापासून जरी सुरुवात केला आणि प तुमचा अनुभव नवीन असते, तुमचे जरी एका कोंबडीमागे जरी दहा पिल्ले निघले तर त्याच्यातून आपण म्हणजे सेवन्टी थर्टीचे आपण अवरेज पकडून घेऊ, म्हणजे सत्तर टक्के तुमच्याकडे म्हणजे मेल येत फिमेल येतील आणि तीस टक्के मेल पकडून घ्यायचे आपण. सत्तर जसे झाले तर एक कोंबडा आणि कोंबडी असो कोंबडा असो की कोंबडी तयार व्हायला आपल्याला पाच महिने ते सहा महिने लागतातच. मग त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉफिट काय राहिलं, हं किती होऊन राहिलं? पाच सहा महिन्यामागे लागणारा खर्च, त्याला खाद्य खर्च हा तो क कमी लागलं का? तर मग आपण जरी तिथून पकडला की पं पन्नास पर्सेंट तुमचा खर्च आणि पन्नास पर्सेंट प्रॉफिट, तरी शंभर पक्ष्यांचे तीस हजार होतील, पंधरा हजारच झाले ना तुमचे. सांगण्यासाठी फक्त तो राहते तीस हजार. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आणखी काही माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला काही माहिती माहीत असेल तर आम्हाला ते पण कमेंटमध्ये कळवा. तर धन्यवाद मित्रांनो.